मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, स्वाध्याय अन्मा प्रमदा. आपली जी भारतीय संस्कृती आहे ना, ही संस्कृती मुळात आपल्या आईपासून सुरू झाली. मातृदेवो भव, आईला देव मान. पहिला देव कोणता आहे? का बरं आई आहे? अजून कोण सांगतं? आई का? हं? ज्या मातेने आपल्याला नऊ महिने आपल्या पोटामध्ये वाढवलं, ज्या मातेने आपल्याला जन्म दिला, ज्या मातेने आपल्याला जन्माला आल्यानंतर पहिलं अन्न दिलं, मातेचं दूध हे पहिलं आपलं अन्न ठरलं, त्या अन्नावरती आपण पोहोचलो, आपलं शरीर निर्माण झालं, ती माता आपली देव आहे. म्हणून प्रथम आपण सर्वात अगोदर जर नमस्कार करायचा असेल तर त्या मातेला करा. पितृदेवो भव, पिताही आपले देव आहे. जसं मातेचं काम आहे तसं पित्याचं पण काम आहे. आपलं जीवन सुजलाम सुफलाम व्हावं याच्यासाठी आपला पिता रात्रंदिवस राबत असतो, कष्ट करत असतो. म्हणून तो पिताही आपल्याला देव आहे. पृथ्वी माता म्हटलेलं आहे की ज्या पृथ्वीवरती आपण सर्वजण राहतो, तिच्यामध्ये भेद नाही. पृथ्वीमध्ये पृथ्वी कधी भेद करत नाही कुणाचाच. या पृथ्वीवर सकल जीव राहतात, सूक्ष्म जीवापासून ते डायनासॉर सारखा प्राणी, मोठ्यात मोठा. आणि या सर्व जीवामध्ये इकडं लक्ष, लिसन टू मी प्लीज. या सर्व जीवामध्ये सर्व जीव जे आहेत हे सारखे आहेत असं नाही आहे. काही जीव हिंसक आहेत. विंचू सर्प काय आहे? विंचू तुम्ही हातात धरता का? सर्प पाहिल्यानंतर राम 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 लांब पळतो त्याच्यापासून, आहे की नाही? अगं ऐको विंचू निघाला, त्याच्या पाठीवर हात फिरवता का? पण गाय म्हटलं तर गाईचं दर्शन घेता, हात फिरवता. म्हणजे इथं जे काही आहेत सत्वगुणी आहे, रजोगुणी आहे आणि तमोगुणी पण आहे आणि सत्वसत्वात्मक पण आहे.
तिने मंदिरात जायचं म्हणजे की मंदिराच्या माहिती.
आपल्याला मंदिराची माहिती द्यायची, आपण थोडंसं आहे का नाही जरा सांस्कृतिक थोडं घेऊ आणि नंतर आपण पुढे जाऊ, आहे का नाही? तर सर्वजण राहतात या ठिकाणी आणि सर्वांना अधिकार आहे राहण्याचा. म्हणून पृथ्वीने जसं सर्वांना धरून ठेवलेलं आहे, सर्वांना सम आहे पृथ्वी, तसं आपण सुद्धा सम राहण्याचा प्रयत्न करावा. आता तुम्ही या ठिकाणी आलात, या ठिकाणी हरिहर केशव गोविंद मंदिर काय आहे, हे केशव गोविंद काय आहे याची माहिती आपल्याला मिळावी. हे मंदिर जे काही आहे हे मंदिर कृतयुग, त्रेतयुग, द्वापारयुग आणि कलियुग असे चार युग आहेत. या चार युगापैकी कृतयुग, मी आता लगेच सुरुवात करतो माहिती द्यायला. कृतयुग जे आहे, या कृतयुगामध्ये या ही जी काही जागा आहे, ही काही जमीन आहे, या जमिनीवरती शंभर किलोमीटरचा जो काही भाग आहे तिकडे इकडे या भागामध्ये सर्व बेलाची झाडं होती, बिल्ववन त्याला म्हणतात, जिथं सगळं झाडं खूप असतात, एकत्रित असतात. तर सर्व झाडं काय असं कोणती होती? बेलाची झाडं होती, बिल्ववन.
आणि हे बिल्ववन होतं, इथं सर्व काही ऋषी मुनी जपी ध्यानी तपी हे सर्व ध्यान धारणा पूजा अर्चा देवाची करायचे. ध्यान धारणेसाठी खूप चांगलं वन होते बिल्ववन. आणि शिवाची ध्यान धारणा करायचे, विष्णूची ध्यान धारणा करायची सर्व ऋषीमुनी. परंतु जिथं चांगलं आहे तिथं वाईट पण असतं बघा. जे चांगली माणसं असतात त्यांना वाईट देणार, वाईट त्रास देणारे लोक सुद्धा असतात. तसं त्या काळामध्ये इथं ध्यान धारणा करणारे ऋषीमुनी जे काही होते त्यांना त्रास देणारा एक राक्षस होता. त्या राक्षसाचं नाव काय? बिडालाक्ष. काय नाव होतं त्या राक्षसाचं नाव? बिडाल अक्ष. बिडाल म्हणजे संस्कृतमध्ये शब्द आहे बिडाल. संस्कृत कोणी शिकतंय का तुमच्यामध्ये? आता संस्कृत भाषा शिकत नाही आपण, इंग्लिश शिकतो, आहे की नाही? आपल्या शाळेतलं संस्कृत काढून टाकलं गव्हर्नमेंटने. काय तर संस्कृत परदेशात संस्कृत शिकतात मुलं बघा. आपण त्यांची भाषा शिकतो, ते आपली भाषा शिकतो, असं झालंय. तर संस्कृतमध्ये बिडाल, बिडाल म्हणजे मांजर, आणि अक्ष म्हणजे काय सांगता येईल का? अक्ष मराठीमध्ये शब्द आहे अक्ष. अक्ष म्हणजे डोळा, अलग लक्षात. बिडालाक्ष, मांजरीसारखे डोळे असलेला एक राक्षस, पण तो भयंकर होता. तो राक्षस सर्व साधू ऋषी मुनी या सर्वांना काय करायचं? तो राक्षस त्रास द्यायचा. त्यांनी केलेला यज्ञ होम हवन ते फेकून द्यायचं, त्यांना हानमार करायची, त्या आश्रमातून त्यांना हाकलून लावायचं. पुन्हा ते ऋषीमुनी यायचे, पुन्हा त्यांचं होम हवन चालायचं, पुन्हा ध्यानधारणा चालायची. असा तो प्रकार बरेच वर्ष चालला. आणि बरेच वर्ष चालल्यानंतर ते ऋषी कंटाळले. ते म्हणाले आता काय आपण एवढं ध्यानधारणा करतो, हा आपल्याला त्रासच देतोय, मग याची तक्रार आपण कुठेतरी केली पाहिजे ना. आपल्याला एखादा मुलगा जर जास्त त्रास देत असेल, सतावत असेल, तर आपण तक्रार कोणाकडे करतो? मॅडम कर करतो ना, मॅडम मला हा फार त्रास देतो, याचा काहीतरी नाही का. तुम्ही बघावा, मग ऋषीमुनी काही असे, आपली संस्कृतीच मुळात आहे परोपकारार्थम इदम सर्वम. आपल्याला पहिल्यापासून परोपकार शिकवलेला आहे. दुसऱ्यावरती दया करा, क्षमा, शांती हे आपल्याला पहिल्यापासून शिकवलेलं आहे. कोणावरती लगेच आपण प्रहार करायचं नाही. ऋषीमुनींनी ते केलं, आपण लगेच त्यांच्यावर प्रहार करायचं नाही. आपण याचं काहीतरी सोल्युशन असलं पाहिजे, ते करू. म्हणून त्या ऋषीमुनींनी काय केलं की देवाची आराधना केली. आणि आराधना शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगविर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं पार्वती पतये हर हर महादेव. विष्णूची आराधना केली आणि सर्व देवांची आराधना केली. सर्व देव त्या ठिकाणी आले. ते ठिकाण म्हणजे बिल्वतीर्थ. या ठिकाणी बिल्वतीर्थ म्हणून आहे नदीच्या मध्ये. पलीकडच्या बाजून तुम्ही ज्यावेळेस पलीकडच्या मंदिरात जाताल त्यावेळेस तुम्हाला बिल्वतीर्थ दाखवतील. आणि त्या तिथे ते सर्व देव आले, देवांची सभा भरली आणि देवांनी त्या ऋषीमुनींना विचारलं, आम्हाला का बोलवलं या ठिकाणी? जसे तुम्ही इथे आलेत ना माहिती घेण्यासाठी, आव्हान केलं. ते देव आले, देवाने विचारलं आम्हाला का बोलवलं? तेव्हा त्या ऋषीमुनींनी सांगितलं की आम्हाला हा राक्षस जो आहे, काय नाव त्या राक्षसाचं? बिडालाक्ष. बरोबर, अगदी लक्ष द्या, म्हणजे लक्ष आहे तुमचं. त्याचं नाव बिडालाक्ष. मग तो जो राक्षस आहे त्याचा नाश करा असं सांगितलं. पण देवांनी सांगितलं आम्ही त्याचा नाश करू शकत नाही. काय, आम्ही त्याचा नाश करू शकत नाही, त्याचा नाश करणारा दुसराच आहे. मग कोण आहे? तर शिवशंकर त्याचा नाश करते. मग शिवाची प्रार्थना केली. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा मुकुटी जळाई कारण्य चंदू भवदुःख हारी तुझ विन शंभो मज कोण तारी. शिवाची प्रार्थना केली. शिव पार्वती नंदी बैलावरती बसून काय आकाश मार्गाने या ठिकाणी बिल्वतीर्थावरती आले. शिवाला सर्वांनी नमस्कार केला, आसन दिलं, त्यांच्या पाय धुतले, पूजा केली शिवाची, नमस्कार केला. शिवाने विचारलं का हो आम्हाला आम्हाला का बोलावलं? तर का बोलवलं म्हटल्यानंतर ते म्हणाले अशा अशा प्रकाराने ते बिडालाक्ष राक्षस आहे. थोडक्यात सांगतो, जास्त वेळ नाही. आणि हा ऋषीमुनींना त्रास देतो, यांचा यज्ञ विध्वंस करून टाकतो, यांना ध्यानधारणा करू देत नाही, तपश्चर्या करू देत नाही, तेव्हा याचा नाश करावा. तेव्हा शिवांनी सांगितलं की बाबांनो, याचा नाश होईल पण आत्ताच नाही, त्याला वेळ आहे, तोपर्यंत तुम्ही ध्यान धारणा तपश्चर्या करा. कोणाला सांगितलं? देवांना सांगितलं, तुम्ही ध्यान करा, तपश्चर्या करा, या जंगलामध्ये माझे लिंग स्थापन करा. आणि त्या देवांना असं सांगितल्यावरती पार्वतीला तहान लागली आणि पार्वतीला तहान लागल्यानंतर ऋषी म्हणाले आम्ही पाणी घेऊन येतो नदीवरून. शंकराने सांगितलं नका जाऊ. शंकराने एक पान तोडलं आणि खाली टाकलं, ते भूगर्भामध्ये गेलं. भूगर्भातून पाण्याचा स्रोत आला आणि स्रोत पाण्याचा आल्यानंतर त्या ठिकाणी सर्वांची तहान शमली. विष्णूंना सांगितलं की तुम्ही दक्षिणेला माझे लिंग स्थापन करा. इंद्रदेवाला सांगितलं माझे तुम्ही दक्षिणेला माझं लिंग स्थापन करा. ब्रह्मदेवाला सांगितलं या बिल्वतीर्थाच्या दक्षिणेला तुम्ही माझं लिंग स्थापन करा. आणि पूर्वेला पुन्हा विष्णूने एक लिंग स्थापन केलं, ते बन आहे. अशा प्रकाराने आपण तुम्ही या ठिकाणी जे बसलेला आहात, दर्शन घेतात, या ठिकाणी दोन लिंग आहेत. एक विष्णू देवाने स्थापन केलेलं आणि एक लिंग जे आहे ते इंद्रदेवाने स्थापन केलेलं. आणि तिसरं जे लिंग आहे ब्रह्मदेवाने स्थापन केलेलं, या मंदिराच्या दक्षिणेला ते लिंग आहे, तिथे मंदिर आहे मोठं. आणि पूर्वेला जे लिंग आहे विष्णूने स्थापन केलेलं, तिथे बन असं नाव आहे, बनामध्ये बेलापूर पूर्व. अशा प्रकारे तीन लिंगाची स्थापना झाली. इथं जे आहे इथे काय आहे? शिवलिंग आहे. काय आहे? हा, केशव आणि गोविंद. जे तुम्ही म्हणता ना केशव गोविंद केशव गोविंद, पण इथे खाली काय आहे? ते स्तंभ आहे चंदनाचे. त्या चंदनाच्या स्तंभाच्या खाली शिवलिंग आहे आणि त्या शिवलिंगाची पूजा स्तंभ रूपाने अनंत काळपासून या ठिकाणी होते. तसंच बनामध्ये सुद्धा तिथे ते स्तंभ उभे आहेत, त्या स्तंभांच्या खाली शिवलिंग आहे, त्या शिवलिंगाची स्थापना केलेली आहे आणि त्याची पूजा त्या काळापासून त्रेतयुगापासून चालू आहे. मग आता कलियुग आलं.
या कलियुगामध्ये दोन नगू डांगू भक्त होते. काय नाव त्या भक्तांचं? नगू आणि डांगू. थोडं जरा मुलांनी जरा कीप क्वाईट, सायलेन्स, हा नो टॉकिंग. तो मुलगा मध्ये बोलतो ना, खाली बस जरा. कलियुगाचा भाग आला आणि कलियुगाचा नगू आणि डांगू दोन भक्त होते माळी समाजाचे. तर ते जे भक्त आहेत ते पंढरीची वारी करायचे. इथं त्यांची मळे होते, इथं जमीन त्यांची होती, नगू डांगूची जमीन, आणि मळे होते, इथं फुलांचे बाग होते. ते देवाची भक्ती करत असायचे आणि पंढरीला वारीला जात असायचे नगू डांगू. पण ते म्हातारे झाले, त्यांना चालता येईना, मग जायचं कसं पंढरीला, असा मोठा प्रश्न झाला ना. मग ते रस्त्याने चालू लागले थोडं थोडं काठी टेकत टेकत असं वाकून. पण जाताना त्यांचे पाय थकले, चालता येईना. मग ते असं खाली खरकत खरकत इकडे जायला लागले, असे लोटांगण घेत जायला लागले. तरी पण त्यांची शक्ती नाहीशी झाली. आणि शक्ती नाहीशी झाल्यानंतर त्यांच्या डोळ्याला अंधाऱ्या आल्या, दिसेना असं झालं दोघांच्या पण. आणि मग ते देवाचा दावा करू लागले, पांडुरंगाचा दावा करू लागले आणि पांडुरंगाला आठवू लागले. देवाने त्यांची हाक ऐकली आणि स्वतः पांडुरंग त्यांच्याकडे धावून आले आणि एकदम तेजोवलय निर्माण झालं. त्या तेजोवलयामध्ये ते पांडुरंग त्यांना दिसले आणि त्यांनी हात जोडले, ए पांडुरंगा, आम्ही तुझ्या भेटीसाठी येत होतो, तूच आम्हाला भेटायला. ऐका, मग भक्तासाठी देव धावून येतो. पांडुरंगाने सांगितलं की बाबा हो, तुम्ही माझ्यासाठी इतक्या लांब येत आहे, आता म्हातारे झालात, आता जास्त कष्ट घेऊ नका, ठाईची बसून करा एकचित्त, आवडी आनंद आळवावा. एका ठिकाणी बसून भगवंताचं नामस्मरण चिंतन करा. आता माझ्यापर्यंत काही येऊ नका, तुम्ही मागे जा, तुमच्या मळ्यामध्येच मी आहे. मग पांडुरंगाने सांगितलं की इथं ते शिवलिंग आहे, या शिवलिंगांची पूजा करा. इथं दोन शिवलिंग आहेत, तिथं ब्रह्मदेवाने निर्माण केलेलं शिवलिंग आहे, इकडे विष्णूनेच निर्माण केलेलं शिवलिंग आहे बनामध्ये. मग या सर्व शिवलिंगांची तुम्ही पूजा करा असं नगू डांगून सांगितलं. पण ते म्हणाले आता आम्हाला मागं जायला शक्ती राहिली नाही. मग भगवंताने कृपादृष्टी केली आणि त्यांना पुन्हा त्यांची शक्ती प्राप्त झाली.
पुन्हा ते मागे चालत आले. लोक म्हणाले, अरे तुम्ही पंढरपूरला गेले ते मागं का आले? ते म्हणाले, नाही, आता आमच्या शेतीमध्ये त्या ठिकाणी देव आहेत. आणि म्हणे तुम्ही म्हातारे झाला होता, एवढे तरुण कसे झालात? ते म्हणे देवाने आमच्यावरती कृपादृष्टी टाकली. मग लोकांचा विश्वास बसला आणि लोक त्यांच्याबरोबर आले. इथे खांदून बघितलं, इथे दोन्हीही शिवलिंग त्यांना दिसले. तिकडे खांदून बघितलं, तिकडेही शिवलिंग आहे. मग त्याची जी काही सेवा आहे ती सेवा त्यांनी सुरू केली. पूर्वेकडे विष्णूंनी स्थापन केलेलं बनातलं शिवलिंग आहे, तेही त्यांनी खांदून बघितलं, त्या ठिकाणी शिवलिंग सापडलं. आणि अशा प्रकारे त्या काळापासून आत्तापर्यंत शिवाची पूजा या ठिकाणी चालू आहे. बनात पण शिवाची पूजा चालू आहे. केशव गोविंद हे शिव आहे आणि शिवलिंग आहे, शिवलिंगाची पूजा आहे. ही नदी प्रवरा नदी, त्याच्यानंतर जसं पंढरपूरला दक्षिणोत्तर आहे चंद्रभागा, तशी इथं पण भगवंताचं स्थान या ठिकाणी आहे, शिवाचं स्थान आहे, पांडुरंगाचं स्थान आहे. म्हणून इथं सुद्धा दक्षिण उत्तर ही नदी झालेली आहे. तिकडे खाली जात होती जशी केसापूरवरून ब्राह्मणगावला जात होती, पण ती पुन्हा नदी अशी इकडून तिने आपला जो प्रवाह बदलला आणि इथे दक्षिण उत्तर झाली. पाहिजे एवढ्याच जागेत दक्षिण उत्तर आहे, नंतर पुन्हा पूर्व पूर्व पश्चिम झाली. तर ती नदीसुद्धा या ठिकाणी चंद्रभागेसारखे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर झाली. तर या गावचं हे महत्त्व आहे, हे उक्कल गाव आहे. इथे पूर्वी गाव नव्हतं, पण कालांतराने ज्यावेळेस देव या ठिकाणी स्थापन झाले त्यावेळेस लोक तिकडे डवणगाव म्हणून त्या बाजूला आहे, तिकडे राहत होते. मग तिकडचे लोक सगळे या ठिकाणी राहायला आलं, म्हणून गाव तिकडून उचलून आलं, म्हणून उ उचलगाव म्हणायचे. उचलगाव काय म्हणायचे? उचलगाव. गाव उचलून आलं ना, मग उचलगाव म्हणता म्हणता उक्कलगाव असं नाव या गावाचं पडलं. आणि मग लोक या ठिकाणी राहू लागले, देवाची ध्यानधारणा करू लागले, पूजा अर्चा करू लागले. वर्षातून खूप मोठाले उत्साह या ठिकाणी होतात. श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी दररोज अकरा रुद्र अभिषेक देवावरती होतो. रुद अकरा रुद्राचा अभिषेक केला जातो. रोज पहाटे काकडा भजन या ठिकाणी होतं. रोज पहाटे आरती देवाची होते. त्याचप्रमाणे श्रावणामध्ये अभिषेक सकाळी होतो, सकाळी प्रवचन असतं. त्यानंतर देवाची आरती बारा वाजता असते, देवाला नैवेद्य बारा वाजता असतो आणि पंगत भोजन पण असतं.
दररोज या ठिकाणी. तर अशा प्रकाराने देवाची दिवसाची आणि रात्री जे काही आहे, रात्री सहा नंतर पुन्हा या ठिकाणी हरिपाठ, देवाची आरती, आरती झाल्यानंतर पुन्हा प्रवचन, अशा प्रकारचा या ठिकाणचा दिनक्रम दररोज असतो. हे जे काही मंदिर आहे हे मंदिर आज जगामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. अमेरिकेचे लोक या ठिकाणी येतात, इतर राष्ट्रातील लोकसुद्धा या ठिकाणी माहिती घेण्यासाठी, जसं तुम्ही माहिती घेण्यासाठी आलात तसे या ठिकाणी सुद्धा हे सर्व लोक या ठिकाणी येतात, माहिती घेऊन जातात. या ठिकाणी त्रयस्थळी म्हटलं जातं, उक्कलगाव, बन आणि बेलापूर या तिन्ही देवांचं दर्शन घेतलं की त्रयस्थळी होते आणि काशीचं पुण्य या सर्वांना लाभतं.
त्रयस्थळी करणार.
आपण या ठिकाणी आलात आणि सर्वांनी ही माहिती या ठिकाणी घेतली. मुलांना खरोखर ही माहिती, ज्यांना ही आयडिया, त्याला म्हणतात आयडिया सुचली की मुलांना द्यायला पाहिजे माहिती मॅडम. तर खरोखर तुम्ही, तुमचं भाग्य आहे, तुमचे धन्यवाद मानायला पाहिजे की आजपर्यंत धार्मिक बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या मुलांना दिल्या पाहिजे. आपल्या आसपास असणारे जे धार्मिक स्थळं आहेत त्याला भेट दिली पाहिजे आणि भेट देऊन त्याची माहिती मिळवली पाहिजे. मॅडमनी हा जो उपक्रम राबवलेला आहे, खरोखर मॅडम तुमच्या सर्व मॅडमचं धन्यवाद. तुमचं काय नाव मॅडम?
लोखंडे
लोखंडे मॅडम. तुमचं?
नमस्ते, मंडलिक मॅडम.
मंडलिक मॅडम आहे खरोखर. आणि शाळा कुठली आहे?
हा, सांगते सर.
विद्यानिकेतन इंग्लिश.
प्रिन्सिपल प्रिन्सिपल तुम्ही आहे का?
दोन मिनिट त्या नाही नाही प्रिन्सिपल नाही आहे.
बरं
हां
दोन मिनिट thank vote of thank देत आहे. दोन मिनिट
घ्या,
मुलांनो, आज आपण इथं उक्कलगाव येथे हरिहर केशव गोविंद मंदिरात आलेलो आहोत आणि हे गुरु गुरुवर्य आपले उल्हास तांबे भगत सर आहेत.
प्लीज सर everyone.
त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली मंदिराची, कसं मंदिर बांधलं गेलं, त्याच्या मागे हिस्ट्री कशी आहे, मंदिराच्या खाली काय आहे. सगळ्यांनी ऐकलं ना? हा? उक्कलगावचं नाव पहिले काय होतं, आता काय झालं, ही अतिशय महत्वाची आपल्याला ऐतिहासिक माहिती आपल्याला गुरूंनी दिलेली आहे. तर याबद्दल आपण सर्व श्रीरामपूर विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या मार्फत मी आपले आभार मानते. धन्यवाद गुरु.
धन्यवाद. थोड्या वेळामध्ये तुम्हाला ही सर्व काही माहिती मी दिली आहे. खूप तशी खूप मोठी विस्तार आहे त्या माहितीचा, पण तुम्हाला वेळ नाही आता, पुन्हा बनात दर्शनाला जायचं आहे सर्वांना. तर सर्वांनी भक्तिभावाने देवाला नमस्कार करा. देवाला सर्व सारखे आहेत. देवाला देवाच्या ठिकाणी द्वेष नाही, देवाच्या ठिकाणी मत्सर नाही. सकलासी येथे आहे अधिकार.
Sir, आम्हा आम्हाला एक फोटो घ्यायचा आहे आम्हाला तुमच्याकडून, एक फोटो लागतो आम्हाला अभ्यासासाठी.
बोल. हा हो घ्या, चालेल.
इकडे दे ना एखादा बॉयस.
अगं, बॉईज कडेच देणार.
बॉईज कडे एक जण उभा राहील.
हा, ते हा याच्याकडे दे.
ए Suyash, click one photo.
नाव कोणाचं घेतलं मॅडमनी?
हा, and save it. Down side option is there. Suyash, Imran sir, त्यांना नाही.
All all should come.
थोडं मागे जा, थोडं थोडं मागे जा.
आडवा केला तरी चालेल सुयश.
हो, आडवा करून घेतला तरी सर्वांचा येईल. बघ येतो का?
कॅमेरावरच बोट काढ.
Over.
Click two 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 three photos.
उभा घ्या आता, उभा घ्या आता, उभा, अरे उभा.
These are parent.
Thank you Maharaj.
हो, धन्यवाद. घ्या. रामकृष्ण म्हणा सर्वांनी माझ्या मागं ना.
Ram.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. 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 विठाला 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 विठाले म्हणा. हा, सर्वांना जायला परवानगी, रांगेत सर्वांनी जायचंय. हरिओम नमो भगवते वासुदेव.